प्रश्न 1. ट्रम्प यांनी H-1B व्हिसाचे शुल्क एकदम 1 लाख डॉलरपर्यंत वाढवण्यामागचं खरं कारण काय आहे? उत्तर. ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणामागे अमेरिकन नागरिकांच्या नोकऱ्या वाचवण्याचा उद्देश आहे. त्यांना वाटतं की भारतीय आणि इतर परदेशी IT engineers कमी पगारात काम करून अमेरिकन नागरिकांची जागा घेत आहेत. शुल्क इतकं प्रचंड वाढवल्यामुळे केवळ अतिशय उच्च कौशल्य असलेले किंवा श्रीमंत उमेदवारच अमेरिकेत प्रवेश करू शकतील. भविष्यकाळात यामुळे अमेरिकेत टेक सेक्टरमध्ये स्किल्ड मॅनपॉवरची कमतरता निर्माण होण्याची शक्यता आहे. या रिकाम्या जागा भरण्यासाठी कंपन्या कॅनडा, युरोप किंवा भारतातील रिमोट टीम्सकडे वळतील. त्यामुळे अमेरिकेला दीर्घकालीन आर्थिक फटका बसू शकतो. प्रश्न 2. या निर्णयाचा भारतीय IT कंपन्यांवर तात्काळ काय परिणाम होऊ शकतो? उत्तर. TCS, Infosys, Wipro सारख्या कंपन्या अमेरिकेत हजारो भारतीयांना H-1B व्हिसावर पाठवतात. शुल्क 1 लाख डॉलर झाल्यामुळे त्यांच्यासाठी हा खर्च परवडणं कठीण होईल. यामुळे कंपन्या ऑफशोर डेव्हलपमेंट सेंटर्स वाढवण्यावर भर देतील. भविष्यात हे भारतीय आयटीसाठी संधीचं सोनं ठरू शकतं, कारण अमेरिकन क्लायंट्स भारतातच प्रोजेक्ट्स आउटसोर्स करण्यास भाग पाडले जातील. प्रश्न 3. भारतीय विद्यार्थ्यांना या नव्या नियमांचा कसा फटका बसेल? उत्तर. अनेक विद्यार्थी स्टेम कोर्स पूर्ण केल्यावर H-1B व्हिसावर अमेरिकेत नोकरी करतात. शुल्कामुळे छोट्या शहरातील मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थी अमेरिकेत जाऊन करिअर करणे अवघड होईल. पुढच्या काही वर्षांत कॅनडा, ऑस्ट्रेलिया, जर्मनी सारख्या देशांची मागणी भारतीय विद्यार्थ्यांत झपाट्याने वाढेल. हे देश कमी शुल्कात उत्तम संधी देत असल्यामुळे अमेरिकेच्या पहिली पसंती दर्जा कमी होऊ शकतो. प्रश्न 4. भारतात तयार होणाऱ्या लाखो इंजिनियर्ससाठी पुढचा मार्ग काय असू शकतो? उत्तर. अमेरिकेचं दार बंद झालं तरी भारतीय इंजिनियर्ससाठी tech startups, AI, cyber security, space tech सारख्या क्षेत्रात भारतातच प्रचंड संधी उघडतील. भविष्यात भारतातील स्टार्टअप इकोसिस्टम आणखी मजबूत होईल आणि ब्रेन ड्रेन कमी होऊन ब्रेन गेन सुरू होऊ शकतो. प्रश्न 5. या निर्णयामुळे भारत अमेरिका राजनैतिक संबंधांवर काय परिणाम होईल? उत्तर. मोदी आणि ट्रम्प यांच्यात आधीपासूनच टॅरिफ व ट्रेड डीलवरून तणाव आहे. हा निर्णय त्या तणावाला आणखी हवा देईल. भविष्यात भारत आपले IT projects European union आणि आशियाई देशांकडे वळवू शकतो, ज्यामुळे अमेरिकेला आर्थिक तोटा सहन करावा लागू शकतो. हा मुद्दा पुढील G20 बैठकीत मोठ्या चर्चेचा विषय होईल. प्रश्न 6. अमेरिकन टेक कंपन्यांनी या निर्णयावर कशी प्रतिक्रिया दिली आहे? उत्तर. मायक्रोसॉफ्ट, अमेझॉन, मेटा सारख्या कंपन्यांनी आपल्या H-1B कर्मचाऱ्यांना देश सोडू नका असा इशारा दिला आहे. त्यांना भीती आहे की टॅलेंटची कमतरता प्रोजेक्ट्स उशिरा पूर्ण होण्यास कारणीभूत ठरेल. पुढच्या टप्प्यात या कंपन्या ट्रम्प प्रशासनावर लॉबिंग प्रेशर आणतील आणि काही सूट मिळवण्याचा प्रयत्न करतील. यामुळे 2026च्या निवडणुकीपूर्वी नियम शिथिल होण्याची शक्यता आहे. प्रश्न 7. ट्रम्प गोल्ड कार्ड योजना काय आहे आणि ती गेम चेंजर का ठरू शकते?
उत्तर: 8.88 कोटी रुपयांच्या किमतीचं गोल्ड कार्ड अमेरिकेत कायमस्वरूपी राहण्याचा हक्क देते, मतदानाचा अधिकार सोडून. ही योजना फक्त मोठा व्यवसाय किंवा रोजगार निर्माण करणाऱ्यांसाठी आहे. भविष्यकाळात भारतीय श्रीमंत उद्योगपती, युनिकॉर्न फाउंडर्स गोल्ड कार्डकडे वळू शकतात, ज्यामुळे अमेरिकेत रिच मायग्रेशन वाढेल, पण मध्यमवर्गीयांसाठी दरवाजे कायमचे बंद होऊ शकतात. प्रश्न 8. या निर्णयाचा जागतिक टेक इकॉनॉमीवर कसा परिणाम होईल? उत्तर: भारत, चीन, फिलिपिन्स या देशांतील टॅलेंट अमेरिकेऐवजी कॅनडा, सिंगापूर, दुबईमध्ये वळेल. यामुळे अमेरिकन कंपन्यांची जागतिक स्पर्धात्मकता कमी होईल. पुढील 5 वर्षांत सिलिकॉन व्हॅलीऐवजी बेंगळुरू, टोरंटो, बर्लिन नवे टेक हब बनण्याची शक्यता आहे. प्रश्न 9. ट्रम्प यांच्या या पावलामुळे अमेरिकेतील राजकारणात कोणते प्लॉट ट्विस्ट घडू शकतात? उत्तर: हा निर्णय अमेरिकन मतदारांना आकर्षित करू शकतो, कारण तो स्थानिक नोकऱ्या स्थानिकांसाठी या भावनेवर आधारित आहे. पण टेक सेक्टर नाराज झाल्यास मोठ्या फंडिंगसह डेमोक्रॅट्सला पाठिंबा मिळू शकतो. 2028च्या निवडणुकीत हेच एक मुख्य निवडणूक मुद्दा बनेल आणि नवीन प्रशासन हा निर्णय रद्द करण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रश्न 10. भारतीय स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी पुढचा रोडमॅप काय असावा? उत्तर: अमेरिकाचं स्वप्न अजूनही आकर्षक आहे, पण परिस्थिती पाहता मल्टिपल ऑप्शन स्ट्रॅटेजी अवलंबणं आवश्यक आहे. Canada PR, European blue card, Dubai freelance visa यासारखे पर्याय तयार ठेवणं सुरक्षित ठरेल. भविष्यकाळात रिमोट वर्क आणि
डिजिटल नोमॅड व्हिसा हे भारतीय
यांसाठी मोठं हत्यार ठरू शकतं, जिथे अमेरिकन कंपन्यांसाठी काम करतानाही भारतात राहता येईल.